नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवभाव असे म्हणत दरवर्षी लाखो वारकरी विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपूरची वारी करतात. येथील प्रत्येक वारकरी केवळ हरिनामाचा जप करत पंढरीला जात असतो. यावेळी डोक्यावर तुळशी वृंदावन घेतलेल्या महिला चालताना मुखाने माऊली माऊली म्हणताना दिसतात. वारीत डोक्यावर तुळस घेतलेल्या लाखो महिला आपल्या नजरेस पडतात. पण तुम्हाला कधी असा प्रश्न पडला आहे का की तुळस डोक्यावर घेऊन महिला वारीत का चालतात बरं? वारीमध्ये डोक्यावर तुळस का घेतली जाते? या मागचे खरे कारण काय? चला तर मग आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेऊया महिला वारीत डोक्यावर तुळस का घेतात. मित्रो, वारीचा प्रवास हा लांबचा असतो. या संपूर्ण प्रवासात तुळशी वृंदावनाचा संपूर्ण भार डोक्यावर घेऊन वारकरी महिला चालत असतात. त्यांच्या चेहऱ्यावर याचा कसूभरही थकवा दिसत नाही. डोक्यावर तुळस घेऊन चालण्यामागे वैज्ञानिक आणि धार्मिक कारण आहे. तुळस भगवान विष्णूंना प्रिय आहे. विष्णूंच्या पूजेत तुळस अर्पण केली जाते. तर पंढरीचे विठ्ठल हे विष्णूचेच रूप आहे. त्यामुळे तुळस जशी विष्णूंना प्रिय आहे तशीच विठुरायालाही प्रिय आहे असे वारीतील महिला सांगतात. एकंदरच काय तर तुळशीत देवी लक्ष्मी वास करते. त्यामुळे तुळस डोक्यावर घेऊन जाण्याची भावना या महिलांमध्ये पाहायला मिळते. मित्रो, यामागचे वैज्ञानिक कारण म्हणजे वैज्ञानिकदृष्ट्या तुळशीला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. तुळस प्राणवायू देते आणि कार्बन डायऑक्साईड शोषते. त्यामुळे डोक्यावर जेव्हा तुळस घेतली जाते तेव्हा प्रत्येक महिला 20 ते 25 फुटापर्यंतच्या हवेत ऑक्सिजनची पातळी संतुलित ठेवते. परिणामी सर्वांना शुद्ध हवा मिळते. याशिवाय तुळशीत अँटीबॅक्टेरियल आणि अँटीव्हायरल गुण असतात. या गुणांमुळे हवेतील बॅक्टेरिया कमी होतात आणि रोगप्रतिकारक शक्तीही वाढते. या सर्वांचमुळे वारीत चालणाऱ्या वारकऱ्यांचे आरोग्य चांगले राहते. म्हणूनच की काय वर्षानुवर्षे डोक्यावर तुळस घेऊन चालायची ही परंपरा आपल्या पूर्वजांनी घालून दिली आहे. तर मित्र, ही होती महिला वारीत डोक्यावर तुळस का घेतात याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.